कोणतीही एक्झाम क्रॅक करायची म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट आपण पाहायला पाहिजे ती म्हणजे सिलेबस, आणि जी गोष्ट पाहिल्याशिवाय आपण एक्झाम क्रॅक करू शकत नाही ती गोष्ट म्हणजे P Y Q, previous year question papers. So कंबाईनची exam जे पण स्टुडंट देणार आहेत त्यांच्यासाठी कंबाईनच्या पी वाय क्यू सोबत म्हणजे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंत आयोगाने जे पण प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांसोबत रिव्हिजनचा एक प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, जो प्लॅन तुम्हाला रिव्हिजनसाठी तर उपयोगी ठरेल, पी वाय क्यू ॲनालिसिससाठी तर उपयोगी ठरेल, पण त्यासोबतच महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत आणि अवघड वाटणारे टॉपिक सहज लक्षात ठेवण्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरेल. सो जर तुम्ही आत्ता अशा कंडिशनमध्ये असाल की अभ्यासात मन लागत नाही आहे, एक्झामची डेट नाही आहे, त्यामुळे अभ्यासातली कन्सिस्टन्सी कुठेतरी ब्रेक होते, अभ्यासामधलं सातत्य ठेवताना खरंच अडचणी येत आहेत, अभ्यास करायचा आहे पण कळतंय पण वळत नाही, अशी सिच्युएशन झाली आहे, तर हा प्लॅन आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तुमच्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांचा स्टडी चालू आहे, व्यवस्थितपणे सुरू आहे. काही जण असे असतील ज्यांच्या अभ्यासामध्ये गॅप पडतोय किंवा कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायला खरंच प्रॉब्लेम येतोय. तर एक प्लॅन जो आहे तो मी तुमच्यासाठी घेऊन आले, ज्याच्यामध्ये आपण पी वाय क्यू ॲनालिसिसच्या माध्यमातून रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा जो प्लॅन असणार आहे हा जवळपास फोर्टी डेजसाठी असणार आहे. याच्यामध्ये फोर सब्जेक्ट जे आहेत तुमचे ते कंप्लीट केले जाणार आहेत. याच्यामध्ये डेली एकच सब्जेक्ट मी तुम्हाला देणार आहे, कारण या प्लॅनचा हेतू हा आहे की तुम्ही जो दुसरा स्टडी प्लॅन फॉलो करताय किंवा सेवन डेज चॅलेंज बरेचसे स्टुडंट जे आहेत ते फॉलो करत असतील तर त्याच्यासोबत किंवा तुमचा वैयक्तिक जो बाकीचा अभ्यास आहे त्या अभ्यासासोबत तुम्हाला याचं टाइम टेबलसुद्धा मॅनेज करता यावं. त्यामुळे हा जो काही प्लॅन असेल याच्यासाठी तुम्हाला दिवसातला काही वेळ जो आहे तो फक्त द्यायचा आहे. सो तुमच्यासोबत फोर्टी डेजसाठी एक स्टडी प्लॅन शेअर केला जाईल आणि ते फोर्टी डेज जे आहेत ते तुम्हाला कन्सिस्टंटली सातत्याने जो काही अभ्यास दिला आहे तो कंप्लीट करायचा आहे. याच्यामध्ये आपण डेली बेसिसवरती टार्गेट घेणार आहोत. डेली तुम्हाला एका सब्जेक्टचे एका वर्षाचे जेवढे प्रश्न आलेले आहेत ते मे बी दहा असतील किंवा पंधरा असतील, कारण आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला पॉलिटीचे दहा क्वेश्चन्स विचारले जायचे. आत्ता जो बदललेला पॅटर्न आहे किंवा कंबाईंड ग्रुप बी आणि सी एकत्र झाल्यानंतर पॉलिटीचे पंधरा क्वेश्चन्स झालेत. जॉग्राफी हिस्ट्रीचे जे क्वेश्चन्स होते, नंबर ऑफ क्वेश्चन्स ते आधी पंधरा होते, आता ते दहा झालेले आहेत. सो त्या त्या वर्षी म्हणजे दोन हजार सतराचा पेपर आपण घेतोय तर दहा विचारले असतील तर दहा, पंधरा विचारले असतील तर पंधरा. सो तेवढेच क्वेश्चन, त्याचं ॲनालिसिस आणि ते ॲनालिसिस डिटेल, त्याचं विश्लेष विश्लेषण म्हणजे ॲनालिसिस जे आहे ते डिटेल अशा फॉर्मॅटमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे मी. आता या प्लॅनचा तुम्हाला फायदा काय होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं ॲनालिसिस नक्की कसं करायचं हे तुम्हाला समजेल, कारण बरेचसे स्टुडंट असे असतात जे म्हणतात आम्ही एवढे क्वेश्चन पेपर सोडवले, आम्ही ॲनालिसिस केलं, आम्ही सगळं केलं, पण तरीसुद्धा आमचा रिझल्ट आला नाही.
मग नक्की चुकतंय काय? म्हणजे कोणीतरी सांगितलं की टेस्ट पेपर घ्या, टेस्ट पेपर सॉल्व्ह करा, ॲनालिसिस करा, पण ॲनालिसिस करायचं म्हणजे नक्की काय करायचं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजलेलं नसतं. मी असे स्टुडंट पण पाहिले ज्यांनी ऐंशी ऐंशी पेपर सोडवले पण ॲनालिसिस चुकीच्या पद्धतीने केलं आणि रिझल्ट काहीच नाही आला. सो ॲनालिसिस कसं करायचं हे तुम्हाला समजेल. शिवाय प्रश्न रिपीट कसे होतात, म्हणजे तुम्ही एका वर्षाचा एक पेपर सोडवला तर तिथून तुम्हाला बाकीच्या वर्षी त्याच टॉपिकवरती कशा पद्धतीने प्रश्न रिपीट झालेले आहेत ते समजायला मदत होईल. शिवाय पी वाय क्यूच्या आधारावरती महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत त्या त्या विषयाचे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही जर तुम्ही जर जॉग्राफीचे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचे सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करत असाल तर इथे जेवढे टॉपिक कव्हर झालेले आहेत ते तुमचे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत आणि ते टॉपिक जर तुम्ही प्रॉपरली केले तर ऑब्व्हियसली येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला त्याच टॉपिकवरती प्रश्न पाहायला मिळणार आहेत आणि ते प्रश्न तुम्ही टॅकल करू शकणार आहात. सो इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत पी वाय क्यूच्या आधारे ते तुम्हाला समजणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा या प्लॅनचा फायदा तुम्हाला रिव्हिजनसाठी होणार आहे. शिवाय पेपरमध्ये विचारल्या गेलेल्या अवघड कन्सेप्ट ज्या आहेत त्या कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी, परफेक्ट होण्यासाठी, चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला या प्लॅनचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर जे अवघड टॉपिक आहेत त्या टॉपिकचे किंवा जे अवघड पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स विथ ट्रिक्स मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. डिटेल्ड असं ॲनालिसिस तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली टॉपिक कितीही अवघड असला तरीसुद्धा तो तुम्हाला इझी वाटायला लागेल आणि तो टॉपिक तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील किंवा त्या टॉपिकवरती कसेही प्रश्न विचारले तरीसुद्धा ते प्रश्न तुम्हाला सोडवायला सोपे जातील. त्यासोबत जे मी म्हटलं डिटेल्ड ॲनालिसिस म्हणजे काही काही टॉपिकचे लेक्चर्स मी डिरेक्टली, म्हणजे एखादा प्रश्न आहे तो प्रश्न क्वेश्चन पेपरमध्ये दिला, त्या प्रश्नाचा डिटेल्ड ॲनालिसिस असणारा दुसरा व्हिडिओ मी त्याच्यासोबत त्या फोल्डरमध्ये ॲड करेन. सो त्याचा फायदा तुम्हाला हा होईल की तो टॉपिकच तुमचा कव्हर होऊन जाईल. याशिवाय इकॉनॉमिक्स सगळ्यात जास्त डोकेदुखी ठरणारा पॉईंट म्हणजे इकॉनॉमिक्समधली अपडेटेड आकडेवारी. सो इकॉनॉमिक्सचा ॲनालिसिस करताना फक्त प्रश्न आणि त्याचं उत्तर एवढंच न पाहता, समजा दोन हजार सोळा सतराचा पेपर आहे तर सोळा सतराला जो प्रश्न विचारलेला आहे त्या अनुषंगाने दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या एक्झामसाठी कुठला डाटा इम्पॉर्टंट आहे, अपडेटेड आकडेवारी काय आहे ती सुद्धा इथे ॲड केली जाईल. त्यामुळे अपडेटेड आकडेवारी असणारा ॲनालिसिस तुम्हाला इकॉनॉमिक्सचा मिळणार आहे आणि डेली स्टडीसोबत काही वेळ देऊन तुम्ही हे चॅलेंज कंप्लीट करू शकाल. म्हणजेच तुमचा दिवसभराचा जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये सुद्धा खंड पडणार नाही, उलट ॲडिशनल काहीतरी कराल. आणि एखाद्या दिवशी जर तुमचा अभ्यासाचा मूड नसेल, बाकीचा अभ्यास नाही झाला तर मी काहीच दिवसभर केलं नाही, हा गिल्ट तुम्हाला राहणार नाही. कारण ॲटलिस्ट हे जे चॅलेंज आहे ते तरी तुम्ही फॉलो केलेलं असेल, म्हणजे काही ना काहीतरी तुम्ही दिवसभरामध्ये केलेलं असेल, जी गोष्ट तुमच्या एक्झाम क्रॅक करण्यासाठी अतिशय महत्त्वाची असेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा प्लॅन फोर्टी डेजसाठी असेल, फोर्टी डेजमध्ये फोर सब्जेक्ट तुमचे कंप्लीट होणार आहेत. याच्यासोबतच बोनस म्हणून तुम्हाला डेली बेसिसवरती मॅथ्स रिझनिंगचे काही स्टडी टार्गेट्स पण दिले जातील. म्हणजेच तुम्ही जर समजा या चॅलेंजमध्ये जॉग्रफीचा स्टडी करताय तर पॅरलली तुम्हाला मॅथ्स रिझनिंगचा पण टॉपिक मिळेल. सो तुम्ही मॅथ्स रिझनिंग आणि तुमचा जो काही सब्जेक्ट असेल याच्यामधला चार सब्जेक्ट मी घेणार आहे, ज्याच्यामध्ये geography, then polity, then history and eco या चार सब्जेक्टचं जे एक्सप्लेनेशन आहे किंवा पी वाय क्यू आहे दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचे ते तुमचे क्लिअर करून घेतले जातील. विथ त्याच्यामध्ये असणारे काही इम्पॉर्टंट टॉपिक ते टॉपिकसुद्धा तुमचे कवर होतील. याचा फायदा डेफिनेटली तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी होणार आहे, कारण जे ॲनालिसिस घेतलेलं आहे हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटना मी याच्याबद्दल बोलले होते आणि त्यांना सांगितलं होतं की तुमच्यासाठी स्पेसिफिकली ॲनालिसिस असणारा एक कोर्स किंवा एक चॅलेंज घेऊन येईन आणि म्हणूनच हे मी घेऊन येते. सो याचा फायदा किती होतो हे ज्यांनी आधी हंड्रेड डेज चॅलेंज केलेलं आहे त्यांना तर डेफिनेटली माहिती आहे. सो या चार सब्जेक्टचं घेणार आहे. सायन्ससाठी मी आत्ता तुर्तास तरी विचार करत नाही आहे, बट डेफिनेटली सायन्ससाठी मी नंतर ॲड करेन. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्लॅन आहे फोर्टी डेजसाठी, पण तुम्हाला टेन डेज एक्स्ट्रा मिळणार आहेत, म्हणजे तुमच्या कोर्सची चॅलेंजची जी व्हॅलिडिटी असणार आहे ती फिफ्टी डेजसाठी असणार आहे. रिझन हे आहे की कुठलाही कोर्स जेव्हा तुम्ही दोन महिन्यांसाठी, तीन महिन्यांसाठी, सहा महिन्यांसाठी, एका वर्षासाठी घेता, आपल्याला एक वाईट सवय असते, जसं आता एक्झामच्या बाबतीत होतं की एक्झामची डेट नाही आहे, जाहिरात नाही आहे, काहीच माहिती नाही आहे, तर आपण चालढकल करत राहतो. पण ज्यावेळेला तुमच्याकडे मोजकेच दिवस असतात त्यावेळेला अभ्यासामध्ये ती शिस्त एक ॲटोमॅटिकली येते. सो तुमच्याकडे फिफ्टी डेज आहेत, जरी फोर्टी डेजमध्ये एखाद्या दिवसाचं तुमचं मिस झालं तरीसुद्धा तुम्ही ते नेक्स्ट डे कवर करू शकाल, किंवा जर रिमेनिंग टेन डेज आहेत तुमच्याकडे एक्स्ट्राचे तर टेन डेजमध्ये तुम्ही ते कंप्लीट करू शकाल, कारण तुम्ही पॅरलली दुसरा तुमचा जो स्वतःचा प्लॅन आहे तो सुद्धा फॉलो करत असाल, किंवा जे आपलं सेवन डेज चॅलेंज आहे जे की पुढे आपण वेगवेगळ्या विषयांसोबत कंटिन्यू करणार आहोत. बऱ्याच स्टुडंटनी रिक्वेस्ट केली की मॅम सायन्सच्या बाबतीत घ्या. सो आपलं पहिलं जे सेवन डेज चॅलेंज आहे ते आपण पॉलिटीसाठी घेतले. Maybe next seven days challenge जे आहे ते इकॉनॉमिक्स किंवा सायन्ससाठी असेल, फॉर्मॅट थोडंसं चेंज असेल, सो त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. सो ते सगळं करत करत तुम्हाला हा प्लॅन पण फॉलो करायचा आहे, व्हिडिओ लेक्चर्स पण पाहायचे आहेत आणि प्लस क्वेश्चन सॉल्व्ह करून त्याचा ॲनालिसिस पण करायचा आहे. त्यामुळे हा प्लॅन जो आहे तो असा नाही आहे की फुल डे तुम्ही त्याच्यामध्ये बिझी राहाल, पण तुमचा जो काही अभ्यास आहे त्याच्यासोबत तुम्ही पॅरलली फॉलो पण कराल आणि तुम्ही फायद्यात पण राहाल, अशा दृष्टीने हा प्लॅन आहे. कुठे मिळणार आहे हे चॅलेंज? आपलं ॲप आहे प्ले स्टोअरवरती WARRIOR OFFICER म्हणून, तुम्ही जर डाउनलोड केलं नसेल तर ते डाउनलोड करून घ्या. त्या ॲपमध्ये तुम्हाला हे चॅलेंज पाहायला मिळेल. P Y Q analysis plus revision किंवा revision plus P Y Q analysis या नावाने एक नवीन कोर्स तुम्हाला पाहायला मिळेल आणि तिथे तुम्हाला हे चॅलेंज मिळेल. या चॅलेंजची जी फी असणार आहे ती असणार आहे सहाशे पन्नास रुपये प्लस जे काही तुमचे इंटरनेट हँडलिंग चार्जेस वगैरे जे असतील ते थोडेफार पंधरा वीस रुपये मे बी याच्यामध्ये ॲड होतील. सो सिक्स फिफ्टी रुपीज ही फी असणार आहे. जे हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये स्टुडंट आहेत ऑलरेडी आत्ता जे ग्रुपला कनेक्टेड आहेत त्यांना कुपन कोड प्रोव्हाइड केला जाईल. सो तो कुपन कोड दोन दिवसांसाठी व्हॅलिड असेल. सो तुम्ही त्या दोन दिवसांमध्येच ॲडमिशन घ्या, म्हणजे तुम्हाला या चॅलेंजमध्ये कन्सेशन मिळून जाईल. ठीक आहे, जे काही आपलं फोर्टी डेज किंवा फिफ्टी डेजचं चॅलेंज असणार आहे, revision plus P Y Q analysis, याच्यामध्ये तुम्हाला कन्सेशन मिळेल. आता हे सगळं झालं की कोर्समध्ये कशा पद्धतीचा प्लॅन मिळणार, कोर्स कसा फॉलो करायचा आहे किंवा एक्झॅक्टली तुम्ही कुठल्या मेथडनी जायचं आहे हे सगळं, आणि शिवाय काही सेशन इतर माझे होतीलच डेफिनेटली, काही व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन जे की स्ट्रॅटेजी रिलेटेड असतील किंवा एखादा टॉपिक स्टडी करताना कुठल्या पॉईंट्सला आपण कशा पद्धतीने टॅकल करायचं आहे याच्याशी रिलेटेड, तर ते सेशन पण मी ॲड करेनच. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि अनिवार्य असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. अभ्यासात शिस्त असायला पाहिजे. कंपल्सरी जी गोष्ट तुम्हाला जेवढ्या कालावधीमध्ये सांगितली तेवढ्याच कालावधीमध्ये कंप्लीट करायची. तुम्ही आज ॲडमिशन घ्याल, तुम्ही day one day two day three follow कराल, तुम्ही नंतर गॅप घ्याल, तुम्ही पंधरा दिवस चॅलेंजेस नाही पाहिलं अँड then तुम्ही तुमच्या चॅलेंजची व्हॅलिडिटी संपत आल्यानंतर म्हणाल मॅम व्हॅलिडिटी वाढवून द्या, असं होणार नाही. कारण हा प्लॅन बनवताना पूर्ण विचार करून तुम्ही दिवसातला काही वेळ देऊन तुमचा अभ्यास कंप्लीट करून उरलेल्या वेळामध्ये करू शकाल अशा हिशोबानेच हा प्लॅन बनवलेला आहे. त्यामुळे नो एक्सक्युजेस, कुठलंही कारण ज्याला द्यायची सवय आहे, ज्याला आपली कामं पेंडिंगला ठेवायची सवय आहे, ज्याला खूप आळशीपणाने राहायची सवय आहे, पाहून घेता येईल भरपूर वेळ, अशा लोकांनी इकडे येऊच नका. ज्याला हार्डवर्क करायचं आहे, ज्याला कन्सिस्टन्सी मेंटेन करायची, ज्याला काही करून रिझल्ट आणायचा आहे, ज्याला फुल डेडिकेशनने स्टडी करायचा आहे, त्यानेच या चॅलेंजकडे या. बाकी कुठल्याही जर तुम्हाला कुठल्याही अँगलनी हे चॅलेंज हेल्पफुल वाटत नसेल तर तुम्ही चॅलेंजमध्ये पार्टिसिपेट करू नका. ठीक आहे. सो हे जे चॅलेंज आहे, हा जो कोर्स आहे तो तुम्हाला ॲपवरती दिसायला लागेल आणि तिथे जाऊन तुम्ही एनरोल करू शकता, तिथे जाऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही ॲडमिशन घ्याल तोच तुमचा डे वन असेल, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. तिथे मी डेट वाईज नाही, डे वाईज स्टडी टार्गेट्स देत आहे. एक पी डी एफ तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्या पी डी एफच्या फॉर्मॅटमध्ये म्हणजे पी डी एफमध्ये तुम्हाला डे वनपासून डे फोर्टीपर्यंतचे डेली बेसिसवरती तुम्हाला काय स्टडी करायचा आहे तो दिलेला आहे. सो तुमचा आज डे वन आहे, तुम्ही आज ॲडमिशन घ्याल तर लगेच तुम्ही डे वन फॉलो करायला सुरुवात करा. कारण जसं मी सांगितलं की पूर्ण दिवसभर तुम्हाला गुंतवून ठेवण्यासारखे चॅलेंजेस मी दिलेले नाही आहेत. तुमचा बाकीचा स्टडी प्लस तुम्ही हे कराल अशा पद्धतीनेच चॅलेंजची रचना आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने कराल. ठीक आहे. प्लस मॅथ्स रिजनिंगसाठी सेपरेट एक पी डी एफ मिळेल. मॅथ्स रिजनिंगचे इम्पॉर्टंट जे टॉपिक आहेत ते टॉपिक तुम्हाला दिले जातील डेली बेसिसवरती कशा पद्धतीने कंप्लीट करायचे आहेत ते. सो फिफ्टी डेजचा हा प्लॅन आहे. चॅलेंज जरी फोर्टी डेजचा असेल तरी फिफ्टी डेज तुम्हाला मिळाले, टेन डेज एक्स्ट्रा मिळालेले आहेत इनकम्प्लीट टास्क कंप्लीट करण्यासाठी. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त कोणालाही काहीही शंका असू नये, तरीही जर काही शंका असेल या चॅलेंजबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. मी निश्चितपणे तुमची शंका दूर करण्याचा प्रयत्न करेन. बट अशीच शंका विचारा ज्याच्याबद्दल मी व्हिडिओमध्ये बोललेले नाही आहे किंवा मी इन्स्ट्रक्शनमध्ये सांगितलेलं नाही आहे. बऱ्याचदा असं होतं की स्टुडंट कोर्सच्या इन्स्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन्स वाचत नाहीत किंवा जे व्हिडिओमध्ये सांगितले तेही पाहत नाहीत आणि नुसते डाऊट विचारत राहतात. तर कृपा करून ज्या इन्स्ट्रक्शन्स दिल्यात त्या प्रॉपरली फॉलो करा. ठीक आहे, सो हे एक नवीन चॅलेंज किंवा तुमचं आणखी अभ्यासामध्ये सातत्य टिकून राहणं, एक्झामची डेट नसताना सुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास कंप्लीट करणं याच्यासाठी केलेला एक प्रयत्न आहे. जर तुम्हाला हे चॅलेंज हेल्पफुल वाटत असेल विचार करून तर डेफिनेटली याच्यासाठी तुम्ही एनरोल करू शकता. हंड्रेड डेज चॅलेंजचे स्टुडंट, तुमचा जो हंड्रेड डेजचा ग्रुप आहे तिथेच तुम्हाला कुपन कोड मिळेल. सो तो कुपन कोड तुम्ही नेक्स्ट टू डेजमध्ये अप्लाय करू शकता. तिथे व्हॅलिडिटी आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करेन. ठीक आहे, सो ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच जर चॅनलवरती नवीन असाल तर बाकीचे जे आपले फ्रीवाले चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेस फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवन डेज चॅलेंज जे आहे जे आपण पॉलिटीसाठी घेतले तसंच दुसऱ्या सब्जेक्टसाठी घेण्याचा मी डेफिनेटली विचार करते, कारण स्टुडंटनी मला सायन्ससाठी आणि इकॉनॉमिक्ससाठी रिक्वेस्ट केलेली आहे. सो त्याचं जे चॅलेंज असेल, फॉर्मॅट जर थोडं चेंज असेल तर डेफिनेटली तीसुद्धा अपडेट मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येईन. ठीक आहे, लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.